जेव्हा राऊंड घ्यायला सुरुवात झाली तेव्हा ती अशी आली, हा ए, अ, ओय म्हटलं थांब, तिकडून कॅमेऱ्यात आ, ए, ए.
सो सुरुवातीला थोडंसं असायल असायचं मनात की माहित नाही हे बोलल्यावर समोरच्याची काय रिॲक्शन असेल किंवा अं, आपलं इम्प्रेशन काय असेल किंवा आमचं जुळून येईल ना सगळ्यांचं किंवा सीन चांगले होत आहेत ना किंवा होईल की नाही. पण आता आम्ही त्यातनं बाहेर पडलो आहोत असं मला वाटतं. <laughs>
आना मेरे प्यार को ना तुम झूठा समझो जाना, सनम तुझे पाने का ये था सारा बहाना, चलो भी जो हुआ जाने दो, बहुत हो चुका जाने दो.
म्हणजे lagnanantar hoilach prem म्हणजे एक अभूतपूर्व असा लॉन्च सोहळा, मग कलाकारांची ग्रँड एंट्री. आता लग्नानंतर होईल, लग्नाआधी होईल, पण इथे सध्या प्रेममय वातावरण झालेलं आहे, कारण समुद्र आहे, मंद वारा आहे आणि इतके उत्तम कलाकार आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. पण अ, तुमच्या कॅरेक्टर बद्दल, मालिकेबद्दल तुम्ही भरभरून बोलतातच आहे, पण सध्याचं वातावरण जे काय आहे इथलं, आपण बोटीत आहोत, यॉटवर आहोत, समुद्र आहे, कुणाला छान गाणं सुचतंय का या क्षणाला?
ह्या दोघी छान गा छान गातात त्या.
अरे मला सुचत नाहीये ना, त्याचं काय करशील?
मी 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 अबं, आता चंद्र दिसायला लागलेला आहे, हा चंद्र तुझ्यासाठी.
<laughs> नाही रे नाही.
अ, छान गाण्याने ऍक्च्युली माहोल खूप कमाल आहे. अ, पहिल्यांदा आम्ही अशी एंट्री बेंट्री घेतली आहे. माझ्या गॉगल मधून मला रेड रेड दिसतंय खूप छान आणि अ, खूप मस्त वाटतंय, एक वेगळं दिसतंय मला. तर अ, ब- मला ना एक ती फिल्म आठवते, शाहरुख आणि ब- हिचं आपलं अ, पूजा अ, भटचं एक गाणं आहे जे त्यांनी गेटवेच्या समोरच असं यॉट मध्ये वगैरे शूट केलं होतं वगैरे. मला आठवण अ, मला शा- तुला कुठलं आठवतंय?
शाहरुख आणि पूजा भटचं नाही, मला वेगळं आठवत आहे. मला ते आनाचं कॅरेक्टर आहे आणि ते शाहरुख आणि ती त्या
ते आना मेरे प्यार को ना तुम झूठा समझो जाना, सनम तुझे पाने का ये था सारा बहाना, चलो भी जो हुआ जाने दो, बहुत हो चुका जाने दो, चलो भी जो हुआ जाने दो, बहुत हो चुका जाने दो.
तुझ्या या गाण्याने इंटरव्ह्यूची अशी छान सुरुवात झाली आहे, माहोल झालेला आहे. पण यॉट वर तुमचं लॉन्च होत आहे, स्पीड बोट वरून एंट्री होते, खरंच अभूतपूर्व म्हणजे मालिका विश्वात अशा पद्धतीनं लॉन्च होणं, त्याबद्दल काय वाटतं? आणि स्पीड बोट मध्ये कोण घाबरत होतं मला सांगा.
तुला चेहरा बघून कोण वाटतंय घाबरलेलं?
पण ताई आहे ना, असं ती वारंवार असं लूप मध्ये आहे, ताई आहे सोबत.
हो, आता काय असं म्हणून तिने एक छोटी जबाबदारी माझ्यावर टाकली की काही झालं तरी तू जबाबदार असशील.
बरं, इथे इथे येत होतो ना तोपर्यंत ती छान होती, सरळ जेव्हा बोट येत होती. जेव्हा राऊंड घ्यायला सुरुवात झाली तेव्हा ती अशी आली, हा ए, अ, ओय म्हटलं थांब, तिकडून कॅमेऱ्यात आ, ए, ए. सो आणि पाणी उडलं तिच्या अंगावर, हिच्या त्याच्या.
हो हो
पण इंटरेस्टिंग वाटतं ना अशा पद्धतीने तुमच्या मालिकेचं लॉन्च होणं, काय वाटतं त्यांना?
हो, सी इंटरेस्टिंग आहेच आहे. आणि मुळात स्टार प्रवाहाच्या दोन मालिका लॉन्च होत आहेत आज. star pravah प्रत्येक वेळी प्रत्येक अ, म्हणजे चॅनलचा कुठला इव्हेंट असेल किंवा कुठलाही सिरियलचा लॉन्च असेल, काही छोट्यात छोटा जरी कार्यक्रम असेल तरी त्याच्यात अ, प्रवाहाचा टच असतो, एक वेगळेपण असतं. आणि अ, तसंच वेगळेपण अ, प्रवाहाच्या प्रत्येक मालिकेत असतं. आणि तशाच दोन मालिका आज इथे अ, समुद्रात <laughs> लॉन्च झालेल्या आहेत. अ, हो, मला भीती वाटते, अजूनही वाटतेय. मी आपला ए- एकदा ताईचा हात पकडते, एकदा ह्याचा, एकदा ह्याचा, असं आम्ही अ, हे तिघं मला आधार देत आहेत खरं तर. <laughs> पण अ, मजा येते मात्र. सी आता हे अ, वेगळं आहे वगैरे ते सगळं मला मान्य आहे. ऍक्च्युली ते अ, कबूल केलंच पाहिजे की काहीतरी अ, वेगळा एक्सपिरियन्स आज मिळतोय. अ, हा, आणि अ, हे जसं आम्ही ह्या अ, अथांग समुद्रात आज आहोत आणि अ, एवढा छान माहोल आहे आणि एवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स आहेत आणि अ, तुम्ही सगळे आमचे अ, मित्रमैत्रिणी जे प्रत्येक प्रोजेक्टला आमच्या सोबत असता, प्रत्येक प्रोजेक्टला तुम्ही आम्हाला येऊन भेटता आणि तुमच्या गुड विशेस, गुड लक आमच्या सोबत प्रत्येक प्रोजेक्टला असतं. तेच अ, आमच्या ह्याही मालिकेला आज मिळालेलं आहे. तुम्ही सगळे आज आम्हाला भेटलाय. सो मालिका नक्कीच खूप अ, सुंदर होईल आणि अ, या अथांग समुद्रासारखं अथांग प्रेम आमच्याही मालिकेला मिळेल.
कायम लक्षात राहील असा क्षण आहे हा. आणि तुम्ही चारही कलाकारांनी जे काम वैविध्यपूर्ण काम केलेलं आहे प्रत्येकाला लक्षात राहणार आणि तुम्हाला चारही जणांना एकत्र बघणं खरं तर ट्रीट असणार आहे. मृणाल ताई, काय वाटतं जेव्हा तुम्हाला कळलं तुम्ही एकमेकांसोबत काम करणार आहात, अ, ही अशी जोडी असणार आहे, त्यावेळेस अ, काय वाटतं?
अ, खरं सांगायचं तर आम्ही तिघेही चौघेही पहिल्यांदाच एकत्र काम करतो आहोत. सो सुरुवातीला थोडंसं असायल असायचं मनात की माहित नाही हे बोलल्यावर समोरच्याची काय रिॲक्शन असेल किंवा अ, आपलं इम्प्रेशन काय असेल किंवा आमचं जुळून येईल ना सगळ्यांचं किंवा सीन चांगले होत आहेत ना किंवा होईल की नाही. पण आता आम्ही त्यातनं बाहेर पडलो आहोत असं मला वाटतं. <laughs> आणि आता आमची छान भट्टी भट्टी जमून आली आहे आणि अ, त्याचंच इम्प्रेशन कामात सुद्धा मला वाटतं येतंय आणि येईल. कारण मी आणि ज्ञानदा आता आम्ही तर ठाण्याहून आमच्या सेटवर रोज जातो येतोय. सो आम्ही अ, बऱ्यापैकी आम्ही जेल अ, झालोत आणि जेलअप झालोत आणि अ, आमची ती केमिस्ट्री आमच्या सीन्स मधनं पण दिसते असं मला वाटतं. आणि छान वाटतं, एका छान टीम बरोबर आपण काम करतो, एका उत्तम स्टोरीचा आपण भाग आहोत, उत्तम कलाकारांसोबत आपण काम करतोय. सो मला वाटतं ते सगळं प्रेक्षकांना आमच्या कामातून, आमच्या मालिकेतून बघायला मिळेल आणि त्यांना खूप खूप छान वाटेल आणि आमची मालिका बघायला असं.
तुला काय सांगावं असं वाटतं या निमित्तानं जेव्हा तुम्ही
अरे काय जे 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 बोलायचं ते सगळं बोलून गेलं त्या, पण मला मला एवढंच म्हणायचं की अं, हिंदी मालिकांमध्ये किंवा हिंदी चित्रपटाचं एवढं चांगल्या प्रकारे प्रमोशन होत नाही, जे की स्टार प्रवाहाने आमच्यासाठी अं, म्हणजे ही ती अं, कसली बोट म्हणतात ती, स्पीड बोट अरेंज केली, <laughs> यॉट अरेंज केला आमच्यासाठी, म्हणजे अं, याच्यासाठीच, आपल्या मालिकेसाठीच मालिकेसाठीच. पण खूप भारी वाटतंय, म्हणजे हे स्वप्नवतच आहे आणि एक स्वप्न पूर्ण झालंय असं वाटतंय.
विवेक, तुला काय सांगावं असं वाटतं?
नाही, काय सांगणार, अख्खा मुंबई मेरे पीछे है यार.
देखो ना.
सगळे आपण मुंबईच्या मागे लागतो, अख्खा मुंबई मेरे पीछे. आणि हेच ऍक्टरचं स्वप्न असतं की यार सगळ्यांनी आपल्या अं, मागे लागावं, ती मुंबई आपण ओन करावी. सो खूप मस्त वाटतंय, धमाल येते यार. असा असा लॉन्च कुठे कोण करतं? म्हणजे मी अं, मराठी फिल्मसाठी सुद्धा असा लॉन्च नाही पाहिलाय की कोणीतरी असा अ, एक यॉट बुक केलाय, स्पीड बोटने हिरो हिरोईन्सची एंट्री होतीये वगैरे. हे फक्त आणि फक्त स्टार प्रवाहच करू शकतं आणि जे आमच्यासोबत झालं, आमच्या नशिबात होतं ते सगळ्यांच्या, आणि म्हणून ते आज अ, ब- तुम्हा सगळ्या आणि सगळे तुम्ही होतात की अख्खा आता मला माहितीये की तुम्ही हे अख्ख्या जगात पोहोचवणार आहात. <laughs> तुमचे कोलॅब यायला आम्हाला सुरुवात होणार आहे आणि अ, ते कोलॅब झाल्यावरती हो ऑलरेडी झाली आणि आम्ही घराघरात पोहोचणार आहोत पुन्हा एकदा. सो तुमच्या मार्फत हेच सांगायचं की प्लीज मालिका बघा. सगळ्यांना हे सांगतोय, अ, कदाचित ऑडियन्स कंटाळेल, अरे हेच काय सांगतोय हा, पण प्लीज ऐका आमच्यासाठी आणि सोळा तारखेला आमची मालिका बघा, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता, प्लीज.
नक्कीच मुलाखती होतील, पण तुम्ही गुलाबी आभाळ, समुद्र या सगळ्याचा छान आस्वाद घ्या, मजा करा. Thank you so much.
Thank you.
Thank you.
Yes, thank you, thank you.